प्रभाग क्रमांक 31 मधील श्री स्वामी समर्थ केंद्र, मैदान पाथर्डी फाटा येथे आदिराजे मित्रमंडळ कार्यसम्राट माजी नगरसेवक सुदाम अण्णा ढेमसे यांची मानाची दहीहंडी उत्सव 2024 उत्साहात संपन्न. माजी नगरसेवक सुदाम अण्णा ढेमसे यांच्या मार्गदर्शनात ओमराजे मित्रमंडळाचे पांडवराजे ढेमसे, किरण ढेमसे, राकेश जोरी, सोनू भवर, महेश श्रीवास्तव यांच्या आयोजनात शिवसेना शिंदेगट जिल्हा प्रमुख अजय बोरस्ते, माजी नगरसेवक भगवान दोंदे यांच्या उपस्थितीत महिलांसाठी डोळ्याला पट्टी बांधून सुमारे 12 दहीहंडी फोडण्यात येऊन विजेत्या महिलांना मान्यवरांच्या हस्ते पैठणी पारितोषिक देऊन वाद्यांच्या साह्यात ही दहीहंडी उत्साहात संपन्न झाली. यानंतर कार्यसम्राट माजी नगरसेवक सुदाम अण्णा ढेमसे यांच्या मानाची दहीहंडी इगतपुरी तालुक्यातील हनुमान मित्रमंडळ नांदगाव पथकाने थरावर थर लावत प्रचंड उत्साहात दहीहंडी फोडली. यावेळी त्यांनी शिवसेना जिल्हा प्रमुख अजय बोरस्ते यांच्या हस्ते रोख बक्षीस तसेच सन्मानचिन्ह देऊन गौरवण्यात आले. लहान मुलांसाठी तसेच मुलींसाठी आकर्षक राधाकृष्ण बनून येणाऱ्यांना 1 ते 12 वर्ष वयोगटातील विद्यार्थ्यांसाठी श्रीकृष्ण राधा वेशभूषा स्पर्धा आयोजित करून मुलामुलींसाठी प्रथम आणि द्वितीय बक्षीस सायकल देण्यात येऊन इतर आकर्षक बक्षीसही मान्यवरांच्या उपस्थितीत देण्यात आले. कार्यसम्राट माजी नगरसेवक सुदाम अण्णा ढेमसे यांनी उपस्थित असलेल्या सर्व मान्यवरांना दहीहंडी उत्सवाच्या शुभेच्छा देत या कार्यक्रमाची माहिती दिली.
नियोजन करत असतो. त्यामध्ये मागच्या वेळेस आपल्याला माहीत आहे की महिलांनी हंडी फोडण्यासाठी अतिशय मोठा सहभाग दाखवला होता, परंतु नियोजनाअभावी आम्ही ते नियोजन पूर्णतः करू शकलो नव्हतो. परंतु आज मला आनंद वाटतो की अतिशय सुंदर आणि अतिशय चांगल्या मोठ्या संख्येने महिलांनी सहभाग घेऊन मला वाटतं 5 वेळेस दहीहंडी फोडली आहे. अजूनही 5 वेळेस त्यांनी फोडावी अशी माझी अपेक्षा आहे. मी टायमिंग हा वाढवला होता 6 ते 7, 8, 9 पर्यंत, परंतु माझ्या माता भगिनी काही कामानिमित्ताने उशिरा आल्या आणि खेळ चालू करायला किंवा ते दहीहंडीचा कार्यक्रम चालू करायला आपल्याला थोडा उशीर झाला. पण घाबरू नका, पुढच्या वर्षी हे नक्की लक्षात ठेवा की आपण हा कार्यक्रम लवकर चालू करू आणि वेळेच्या आत संपवू. त्यासाठी सर्व महिलांनी पुढच्या वेळेस निश्चित लवकर याल. मला वाटतं आपण अतिशय उत्साही आहात आणि तुम्ही पुढच्या वर्षी याच्यापेक्षाही मोठ्या उत्साहाने याल अशी मी आपणा सर्वांकडनं अपेक्षा व्यक्त करतो. आणि खास करून आज मी खास एक गोष्ट तुमच्यासाठी बोलेन की जी आपले महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेब यांनी जी आपली लाडकी बहीण योजना आपली जी चालू केली आहे त्यामध्ये सर्वात विक्रमी असं हे म्हणजे ज्यांनी जास्त विक्रमी सहभाग घेतला ते आपल्या नाशिकच्या महिला आहे. कारण 11,17,000 महिलांनी नाशिकमधून लाभ घेतला आहे आणि 13,84,000 महिलांनी फॉर्म भरले आहेत. तर जवळजवळ काही महिलांनी त्यामध्ये काही त्रुटी असल्यामुळे त्यांचे फॉर्म बाद झाले आहेत, परंतु 11,74,000 म्हणजे हा फार मोठा आकडा आहे आणि ती स्कीम ही तुम्हाला आयुष्यभर चालणार आहे. मला माहीत आहे एक महिलासाठी, एक सर्वसामान्य घरातील महिलासाठी 1500 रुपये हे खूप मोठी चीज आहे, खूप मोठं महत्त्व रखतं. म्हणून मी मुख्यमंत्र्यांचे मनापासून आपल्या माता भगिनीच्या वतीने मी त्यांचे आभार मानतो आणि एकदा मुख्यमंत्र्यांसाठी ही योजनाबद्दल सर्व माता भगिनींनी टाळ्या वाजवल्या पाहिजे अशी मी तुम्हाला विनंती करतो. धन्यवाद. अशीच कोणी महिला राहिल्या असतील तर त्यांनी फॉर्म हे खंबीरपणे उभे राहावं असंच मी या ठिकाणी सांगू इच्छितो. आपण सहभागी झाला, धन्यवाद. काही मनात राग मानू नका. एक लहान भाऊ म्हणून, एक मोठा भाऊ म्हणून काही चुकलं असेल तर मला पाठीशी घाला अशी कळकळीची विनंती मी माझ्या सर्व माता भगिनींना करतो आणि उपस्थित सर्व नागरिकांचे मी मनापासून आभार मानतो.
दहीहंडीत सहभागी झालेल्या महिलांनी कार्यसम्राट माजी नगरसेवक सुदाम अण्णा ढेमसे यांना भावी वाटचालीच्या शुभेच्छा देत आभार मानले. गोविंद पथकाने आयोजकांचे आभार मानत आपले मनोगत व्यक्त केले. या कार्यक्रमात शिवसेना जिल्हा प्रमुख अजय बोरस्ते, माजी नगरसेवक भगवान दोंदे, माजी नगरसेवक सुदाम अण्णा ढेमसे, कार्यक्रमाचे सूत्रसंचालन निखिल जोशी यांनी केले. तर या कार्यक्रमाचे आयोजन राकेश जोरी, महेश श्रीवास्तव, संकेत गायकवाड, पांडू ढेमसे, राहुल निकम, दीपक घुले, किरण ढेमसे, सोनू भवर, किरण घुले, अक्षय ढेमसे, पंकज घोटेकर, राजपूत काका, नितीन बच्छाव, गणेश सगरे, संतोष काकडे, निलेश इंगळे, सोनू साऊंडवाले, पिंटू मंडपवाले आणि इतर मित्रपरिवार यांनी आयोजन केले. सुरक्षेच्या दृष्टिकोनातून परिपूर्ण नियोजन करीत प्रभाग क्रमांक 31 मधील नागरिकांसाठी सहकुटुंब दहीहंडी महोत्सव सहभागी होऊन आनंद द्विगुणित करण्यासाठी आदिराजे मित्रमंडळाचे सर्व सदस्यांनी परिश्रम घेतले. या कार्यक्रमास प्रभाग क्रमांक 31 मधील सर्व माता भगिनी, ज्येष्ठ नागरिक व बालगोपालांनी उत्साहात आनंदात सहभाग नोंदवला. NCN न्यूजसाठी प्रतिनिधी सचिन दिवटे, नवीन नाशिक.